गरजूंना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे या उद्देशाने त्यांना व्यवसायासाठी सातारा बैतुलमाल कमिटी यांच्याकडून गरजूंना हातगाडीचे वाटप करण्यात आले. सातारा बैतुलमाल कमिटी ही सामाजिक संस्था असून या कमिटीकडून बेरोजगारांना रोजगाराची संधी देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सातारा शहरातील विविध धर्मातील 10 गरजूंना चार चाकी हातगाडीचे आज वाटप करण्यात आले. यावेळी सातारा बैतुलमाल कमिटी अध्यक्ष बाबाशेठ तांबोळी, अमीन कच्ची, शाकीर बागवान, मुख्तार पालकर, सादिक बेपारी, सादिक पैलवान, इर्शाद बागवान, नासिर पालकर आदी उपस्थित होते.